हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे की माझ्या शुभेच्छा तुम्हाला उशिरा येत आहेत, पण हा व्हिडिओ मी एडिट करून ठेवला होता कोजागिरी पौर्णिमे दिवशीच, त्यामुळे मग मी शुभेच्छा दिलेल्या राहून जातील तशाच एखाद्या वेळेस, कारण मी उद्या पाठवील का परवा दिवशी पाठवील हे मला पण माहीत नाही. एडिट करून जरी ठेवलं ना तरी माझ्या मोबाईलमध्ये भरणाच एवढा झाला आहे ना, तर लवकर व्हिडिओ सेव्ह पण होत नाही ते, आणि जरी झाले तर एखाद्या वेळेस काय काय प्रॉब्लेम होईल काय माहिती. त्याच्यामुळं ना व्हिडिओ केलेले असले तरी पाठवता येत नाही आहेत मला, त्यामुळे तर असो. इथं पौर्णिमे दिवशी सकाळी सकाळी अगोदर सकाळी आज लवकर उठले होते, कारण असं ना ज्या दिवशी मला जास्तीचं काम असतं तर त्या दिवशी मी लवकर उठते आणि ज्या दिवशी काही काम नसतं तर त्या दिवशी निवांत असतं माझं. आणि एकतर हाताखाली कुणी नाही आहे, त्यामुळे मग सगळी एकटीचीच परेशानी होते. म्हणून 6, 4:45, हां 6ला उठले असेल मी, 5:45ला, जास्त पण काही लवकर नाही आहे. कोणी एक एक 4ला 5ला उठतात त्याला म्हणावं लवकर उठलं. 6ला मी तसं तर 6:30 6:45ला उठते, पण कधी उठते लवकर. आता तर ना महादेवाचं ना कार्तिकचा महिना चालू झाला आहे, मग महादेवाच्या मंदिरात लवकर जावं लागलं, कारण महादेवाला ना कार्तिक स्नान घालावं लागतं, म्हणून लवकर 4 4:30पासूनच सकाळच्या. त्यामुळे मग तेवढ्या लवकर काय आम्ही जाऊ शकत नाही मंदिरात, कारण मंदिरात अंधार आहे. त्यामुळे तर आम्ही 5:30ला 5:45ला घरून जातो मंदिरामध्ये. त्यामुळे मग आता लवकरच उठावं लागतं मला, पौर्णिमेपासून लवकरच उठते मी. तर इथं सकाळी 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 अगोदर किचनमधलं सगळं स्वच्छ केलं आणि आता इथे हॉलमधलं चालू आहे, म्हणजे ज्या रूममध्ये माझे शिलाई मशीन असते तर त्या रूममधले कपडे वगैरे काढले सगळे आणि झाडून वगैरे घेतलं. आणि सकाळी सकाळी अगोदर हे सगळे कामं केले आणि नंतर मग आंघोळ वगैरे केलं ना तर मग टेन्शन नाही राहत. तर आंघोळ केल्याच्यानंतर मग पारसे कामं नको वाटतं करायला, त्यामुळे मग मी अगोदर ही सगळी कामं करून घेतले. त्या रूममधलं झालं, ह्या रूममधलं झालं, काकूच्या रूममधलं फक्त राहत तर ते काय नाही उशिरा केलं तरी चालतं त्या रूममधलं. पण ह्या दोन रूमा महत्त्वाच्या आहेत अगोदर, कारण ना या रूममध्ये ना देवपूजा वगैरे झाल्याच्यानंतर ना मशीनला म्हणजे ओवाळायला, आपली आरती केलेली आरती वगैरे द्यायला, धूप द्यायला ह्या रूममध्ये यावं लागतं. हे रूम स्वच्छ केलेली असली तरी काही नाही वाटत यायला, त्यामुळे मग हे दोन रूमा जास्त महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे म्हणले मी महत्त्वाचे आहेत म्हणून. तर तुम्ही म्हणत असाल की सगळं बाकीच्या रूमा कशा महत्त्वाच्या नाहीत, तर आपल्यासाठी सगळं घर सेमच असतं, पण फरक असतो प्रत्येक ज्या रूममध्ये आपली जास्त येणं जाणं असतं, एखाद्या रूममध्ये कमी असतं जाणं येणं, त्यामुळे बाकी काही नाही. तर इथं सगळं माझं पारचं जे काम होतं तर सगळं झालं आणि आता मी आंघोळ वगैरे करून आले आणि नंतर ते सकाळी सकाळी थोडासा मेकअप चालू आहे. मेकअप केल्याशिवाय सकाळची सुरुवात होत नाही. तसं तर मी रोज प्रसन्न वाटतं. त्यामुळे तर मला इथं मी बोलत होते, कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देत होते, पण आवाज खूप छोटा आला होता, त्यामुळे मी इथला आता मंदिरात जायचं होतं, त्यामुळे मंदिरात जाण्यासाठी ताट वगैरे भरत होते. ताट तर माझं ऑलरेडी भरलेलंच असतं रोजचं, पण त्यात काय आहे नाही, तुपाचा दिवा, उदबत्त्या, काहीतरी ते तेल संपलं असेल तर तेल, काहीतरी काहीतरी घ्यावं लागतं. तर इथे बघा डब्बीतलं माझं तेल संपलं होतं, तर ते तेल भरून ठेवलं. आणि तुपाची वात जी आहे तर ती रोजच्या रोज घ्यावी लागते एक वात. तसं तर करून ठेवलेलं असतात, पण ह्यावेळेस करून ठेवलेलं नाही आहेत, त्यामुळे मग रोजच्या रोज एक फुलवात करायची, तुपात बुडवायची आणि घेऊन जायचं रोज. कारण तेलाच्या वातीनं आरती करत नाही ती, तुपाचीच वात लागते आरतीला, तुपाची वात किंवा कापूर. त्यामुळे रोज तुपाची वात घेऊन जाते. कापूर कधी असतो नसतो, त्यामुळे मग मी कंटिन्यू गाईचं तूप असतं तर त्याचीच मी वात घेऊन जाते रोजच्या रोज. तर इथं मंदिरात जायला अजून मला टाईम होता, कारण खूप पण लवकर गेलं ना तर मंदिरात कोणीच नसतं, त्यामुळे मग मी थोडा उशीरच करते एकटी असल्यामुळं. आता आहेत एकाला दोघीजणी, आम्ही जातो आता, दोघीजणी आहेत म्हणून आता लवकर जाते मंदिरात मी, म्हणजे 5:30ला 5:45ला जाते आता मंदिरात. तर अगोदर एकटीच जात होते मी. तर इथं तुळशीला सूर्याला पाणी घातलं, तुळशीला पाणी घातलं आणि नंतर मग फुलं वगैरे तोडली. काय आता फुलं पण जास्त येत नाहीत, थोडेच येतात फुलं. पहिलं खूप फुलं येत होते, पण आता काय नाही वाटत एवढं फुलं असले केवढ्याचे नसले केवढ्याचे, असले तर ठीक, नसले तर मग मी तसेच देवपूजा करते. फुलं नसले तरी तरी पण दोन चार दोन चार का होईना निघतातच, मग तेवढेच मंदिरात वाहावे लागतात. मग घरी एक दोन ठेवते फक्त. आणि गोकर्णीचं आहे पांढरं, त्याला दोन चार फुलं येतात, तर ते मंदिरातल्या महादेवाला एक आणि घरच्या महादेवाला एक वाहते. कारण ते जर फुल वाहिलं ना तर एक तोळा सोनं वाहिल्यासारखं असतं गोकर्णीचं फूल. त्यामुळे मग ते मग तर मी नियमानं घेते रोजच्या रोज. तर तिथं मला मंदिरात जायचं होतं, मग मंदिरात जाण्यासाठी मी डोक्याचा टावेल तर म्हणजे तसाच ठेवून तर नाही जाऊ शकत होते, त्यामुळे टावेल वगैरे काढला, नंतर मंदिरात गेले. मंदिरातून आल्याच्या नंतर मग इथं हळदीचं लेपन वगैरे करायचं होतं, कारण कोजागिरी पौर्णिमा होती. कोजागिरी पौर्णिमा म्हणली ना, नवरत्नामधली ही सगळ्यात मोठी पौर्णिमा असते, म्हणजे सगळ्या वर्षातली मोठी पौर्णिमा म्हणलं तरी चालतं. आणि या पौर्णिमेला ना आवर्जून दाराची पूजा, आपल्या उंबऱ्याची पूजा आवर्जून करावी. आणि ज्यांनी नवरत्न धरलेलं असतं ना तर त्यांच्यासाठी ही जी पौर्णिमा आहे ती खूप महत्त्वाची असते. आणि ही पौर्णिमा धरल्याच्या नंतरच मग आपले जे नवरत्न जे उपवास केलेले असतात तर ते पूर्ण होतात असं म्हणतात आमच्या इकडं. तर मला इथं महादेवाच्या मंदिरात मी जाऊन पण आले होते अगोदरच, पण इथं आता माझी देवपूजा चालू होती, कारण गॅसची वगैरे पूजा करायची होती, पण अजून काकू काही उठल्या नव्हत्या, त्यामुळे म्हणलं चला देवपूजा केल्याच्या नंतर मग चहापाणी वगैरे करता येईल. त्यामुळे मग मी अगोदर देवपूजा करून घेतली आणि नंतर बाकीचे कामं केले, कारण बाकीचं अजून माझी गॅसची पूजा राहिली होती, दरवाजाची पूजा राहिली होती, फक्त उंबऱ्याची तुळशीची बाहेरची करून घेतली होती आणि मंदिरात जाऊन आले होते. आणि आल्याच्यानंतर मग सगळं, कारण मंदिराचं वगैरे साफसफाई करायचं म्हणलं ना तर उशीर लागला असता, कारण 9 दिवसापासून घट तसाच ठेवलेला होता, त्यामुळे मग तिथून आता घट काढून साफसफाई करून देव तिथं मांडायची होती. समजतच नव्हतं नेमकं काय करावं आणि काय नाही, करावं का नाही करावं देवपूजा. मी तर आधीच ठरवलं होतं आज देवपूजा करायची म्हणून, पण एक ताई म्हणले की देवी दुपारून उठणार आहे आज 12 वाजताच्या नंतर पौर्णिमा सुरू आहे आणि मग कशी देवपूजा करायची. मग मला पण वाटलं हो ते पण खरंच आहे, आज नाही जमायचं देवपूजा करायला. म्हणून मी बसले निवांत. अर्ध झालं होतं माझं सगळं, मंदिरात जाऊन यायचं, तुळशीची पूजा वगैरे सगळं झालं होतं. मग नंतर पाण्याला गेल्यावर मला समजलं आता काय करावं काय करावं काय करावं सुचतच नव्हतं. त्यामुळे मग ते इथल्या काकी आहेत शेजारच्या, तर ते काकी म्हणजे आम्ही पंचांग बघितले आणि आजचीच पौर्णिमा करायची, उद्याची नाही करायची. मग म्हणलं बरं झालं, चला आजच करू देवपूजा. नंतर मग एकदा आईला फोन केला आमच्या, आणि आई म्हणले की नाही आजच देवपूजा करावी लागते, देवी उठायचं म्हणल्यावर मग देवीला काय आपण देव पारसे ठेवूनच उठवायचं का, तिनं उठल्याच्या नंतर नको का तिला प्रसन्न वाटायला आपल्या घरामध्ये सगळं. तिनं म्हणलं मी झोपली म्हणून तुम्ही सगळंच ठेवलं तशाला तसं. म्हणून मग पुन्हा म्हणलं चला आज देवपूजाच करू. मग ज्या ताई थांबल्या होत्या देवपूजा करायचं त्यांना पण सांगितलं फोन करून की करा देवपूजा म्हणून, कारण त्या पण बसल्या होत्या, कारण त्यांनी तुळजापूरच्या भोप्याचं ऐकलं होतं, तर त्यांनी सांगितलं होतं की आज नाही देवपूजा करायची, उद्या देवपूजा करायची म्हणून त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे मग त्यांना पण विचार पडला होता की नेमकं काय करावं काय करावं. ही ट्यूबलाईट माझ्या पाठीमागं, त्याच्यामुळे आता अंधार पडत असेल चेहऱ्यावर माझ्या, पण इलाज नाही, आता मोबाईल धरायला कोणी नाही आहे, त्याच्यामुळं मग मीच जसं होईल तसं करणार आहे आता, इलाज नाही दुसरा. काय करणार आता पौर्णिमेचं तर व्हिडिओ केल्याशिवाय भाग नाही, आता करावं तर लागेलच. भवन भवानी सहितं नमामि, भवानी सहितं नमामि. मला ना सवयच आहे, देवाला लावलं का स्वतःच्या कपाळाला लावून घ्यायचं कुंकू, मग भले 10 वेळेस का लावणार 20 वेळेस का लावणार, पण ती सवय लागून गेली आता तशी. पण चला सवय चांगली आहे ती पण. नवीन लग्न झालं होतं तेव्हा फक्त एकदा पहिल्यांदा बामणाने सांगितलं होतं, तिथे बामण प्रत्येकाला सांगतात, तेव्हापासून जी सवय लागली ती सवयच लागून गेली. सहज पण कुंकू लावायचं म्हणलं की मग अगोदर आपल्या कपाळाला लावायचं आणि नंतर देवाला लावायचं. हारामुळं तरी देव चांगले दिसतात, हारामुळं फुलं बी जरी नाही वाहिली तरी पण छान दिसतात. नाहीतर पहिलं हारं नव्हती तर मग वाटायचं फुलंच असावे फुलंच असावे असावे म्हणून, पण आता काही नाही वाटत, चांगलं वाटतं आता असले बी नसले बी तरी. त्यामुळे ना फुलाचा मी जास्त विचार करत नाही, म्हणलं असले बरं झालं, नसले तर नसले.
काय झालं, केली का देवपूजा?
केली बाई.
काय?
तर ऐकलं असेल तुम्ही इतक्या वेळ माझं बोलणं, कारण देवपूजा करायची का नाही, करायची का नाही हेच आमच्या मनात प्रश्न चालू होते. खूप वेळ विचार केला अगोदर, नळाचं पाणी वगैरे आणलं आणि नंतर म्हणलं असं जे होईल ते होईल, जाऊ जा आज देवपूजा करायचीच काही करून, कारण काकीने पण सांगितलं होतं आम्हाला की आजच करा. आईला फोन लावला, आईने पण म्हणले आजच करा. नंतर मग फिक्स मनाला केलं, म्हणलं चला आजच करू. त्यातल्या त्यात सुरेखाताई लगेच आल्या मला विचारायला की देवपूजा केलीस का म्हणून, कारण त्यांनी पण देवपूजा केली होती. मला सांगायला आल्या होत्या कर देवपूजा, त्यामुळे मग मी देवपूजा केली. आणि आता इथं उंबरठ्याची पण म्हणजे दाराची पण पूजा करून घेतली. स्वास्तिक वगैरे पहिलं जे होतं तर ते मोडलं आणि नंतर दुसरं स्वास्तिक काढलं. आणि इथं माझी आरती वगैरे म्हणायला चालू आहे, कारण आरती केल्याशिवाय आपली देवपूजा पूर्ण होत नाही, आरती नैवेद्य वगैरे दाखवल्याच्या नंतर. त्यामुळे मग अगोदर मी सगळं उरकून घेतलं. आणि बघा आज ना कळसाची रांगोळी काढली होती, ते सुचतच नाही रोजच्या रोज काय रांगोळी काढावं काय रांगोळी काढावं. आठवड्याच्या रांगोळ्या पण असतात, पण ते लक्षात राहत नाही की आज कोणती उद्या कोणती, ते पाठांतर व्हावं लागतं त्याचं, तेव्हा लक्षात राहतं. तेवढं पाठांतर कोण करत बसणार आहे. तर इथे आता माझं सगळं झालं होतं, देवपूजा वगैरे की झाली माझी, आणि थोडेसे भांडे राहिले होते ते भांडे वगैरे सगळे पालटे घातले. आणि इथे ना हे जे रॅक आहे माझं, तो खूप जण म्हणतात की आता घर चांगलं झालं, रॅक जुना झाला आहे, रॅक जुना झाला आहे. पण हे रॅक माझ्या लग्नात दिलेलं आहे. आता कमीत कमी 20 25 म्हणजे 23-24 तरी वर्ष झालं असेल, अगर थोडे कमी झाले असेल त्याच्यापेक्षा. मग आता स्टीलचा रॅक चांगला दिसतो, मग आता कुठं नवीन घेत बसायचं, हे चांगला रॅक आहे. त्यामुळे मग आता काय रॅकचा काही विचार नाही आहे नवीन घेण्याचा अजून तरी. पण सगळेजण म्हणतात की आता रॅक खूप जुना झाला आहे, रॅक खूप जुना झाला आहे, पण अजून काम भागतं. मग काम भागत असल्याच्या नंतर कशाला उगं पैसे घालवायचे असं मला वाटतं, कारण त्याच्याच बदल्यात दुसरं काही पण येतं घरामध्ये आणि घरात काही एक लागत नाही. आपण हे म्हणलं ना तर ते आणावं लागतं, ते म्हणलं ना तर ते आणावं लागतं, असं म्हणजे प्रत्येक गोष्टी घरामध्ये आणाव्याच वाटत नाही असं काहीच नाही. मग ज्या गोष्टी आहेत तर त्या कशाला आणायच्या, ज्या नाही तर त्या आणलं तर मग काहीतरी आपल्या पैशाचा पण फायदा होतो आणि आपल्या पण घरामध्ये नाही ती वस्तू येते, म्हणजे जी आपल्या घरात नाही नसेल ती गरजेची असणारी. त्यामुळे मग त्या रॅककडे काही मी अजून लक्ष दिलेलं नाही, जेव्हा नवीन घ्यायचं तर तेव्हा बघू. तर इथं माझं आता म्हणजे भांडे वगैरे सगळे झाले होते, दुधावरचे साय वगैरे काढून घेतली आणि आता माझा चहा करायचा होता. तर मी चहा ठेवला होता गॅसवर आणि चहा करत करतच फ्रीजमध्ये मला दिसले की हे दोन जे रताळे आहेत तर तसेच राहून गेले होते. त्या दिवशी त्यांनी आल्यावर मला रागराग करत होते की हे असंच राहणार, दोन आहेत तर त्याला मच्छर वगैरे कोंबणार, त्याला काही तुम्ही बघणार नाही, कारण दोनच आहे, खराब झाल्याच्यानंतर टाकून द्यायचा असं त्यांचं चालू होतं त्या दिवशी. पण मी म्हणले की नाही, ज्या दिवशी माझा उपवास असेल त्या दिवशी त्याचा काहीतरी वापर करेल मी, म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवले आणि नंतर आज त्याचा वापर करायला चालू आहे. तर आता मी दोन जे रताळे होते तर ते घेतले, त्याच्यावरचं टरफलं काढलं आणि ते आता खिसून घेते. खिसून घेऊन ना ते तुपामध्ये भाजायचं छान आणि उकळलेल्या दुधामध्ये ते जो खिस आहे तो टाकून घ्यायचा आणि कमीत कमी एक अर्धा तास तरी दुधामध्ये उकळून घ्यायचं, कारण मी त्याचा जो व्हिडिओ आहे तो अर्धाच व्हिडिओ केला, पुढचा व्हिडिओच केला नाही. तर इथं वांगे वगैरे मी चिरून ठेवले होते अगोदरच. तर ते वांगे पाण्यात मीठ टाकून पाण्यात ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाहीत. तर इथं वांग्यासाठी म्हणजे सारण बनवायला चालू आहे. तर त्याच्यासाठी ना मी तीळ आणि खोबरं भाजून घेतलं अगोदर आणि ते मिक्सरमधून काढायचं. तोपर्यंत वांगे जे आहेत तर ते थोडंसं मीठ लावून तेलात खालीवरी करून घ्यायचं, कारण तेलात वांगे खालीवरी करून घेतल्यानंतर वांग्याची भाजीची जी टेस्ट आहे तर ती अजून बदलते. त्यामुळे म्हणजे छान लागते वांग्याची भाजी अशी जर करून घेतली तर. तर तिकडं वाटण वगैरे माझं होत आले. मिक्सरमध्ये वाटण करायचं होतं, पण नेमकं लाईट गेली त्या टाईमला, त्यामुळे मग ते राहून गेलं. आणि आता मग जे आमच्या दगडाचं उकळ आहे तर त्यातच वाटून घेते मी हातानंच, कारण पर्याय नाही आहे. प्रत्येक वेळेसच मिक्सरवरच सगळे आपले कामं होतील असं नाही. आणि तसं पण ना मिक्सरमध्ये जे वाटण करतो तर त्याच्यापेक्षा ना जे आपण हातानं वाटण करतो त्याच्याच भाज्याची चव आणि मिक्सरमध्ये वाटलेल्याची भाज्याची चव दोन्हीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. एवढा फरक दोन्ही भाज्यांमध्ये आहे, कारण हातानं वाटलेलं कधीच ऐकत नाही. पहिल्यापासूनच ते चालत आले की पहिलं तर काय वाटे वरवंटे वगैरेच होते, पुरणसुद्धा त्याच्यातच वाटत होते. पण आता तसं काही नाही, आता यंत्र वगैरे खूप सारे निघाले ते, त्यामुळे आता सहसा हाताचं कष्ट असं एवढं कोणी जास्त करून लावत नाही. पण एखाद्या वेळेस जरी लावायचं म्हटलं तरी कोडं पडतं की आता बाबा मिक्सर नाही, लाईट नाही, कसं करावं कसं करावं असं वाटतं. पण थोडीशीच भाजी करायची होती, आम्ही दोघीच होतो, त्यामुळे मग मी वाटून घेतलं हातानंच. नाहीतर मग मला लाईटीची वाट बघत बसावी लागली असती जास्त जर वाटण करायचं असलं असतं तर. तरी तर मी अगोदर जिरे, मोहरी, लसूण, कोथिंबीर सगळं टाकून घेतलं आणि त्याच्यात थोडासा कांदा टाकला. कांदा छान परतल्याच्या नंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि नंतर थोड्या वेळ शिजू दिलं, सगळे मसाले वगैरे टाकले त्यामध्ये. नंतर त्याच्यात जे मी परतून घेतलेलं वांगं होतं तर ते टाकलं, एक 5-10 मिनटं त्यात परतू दिलं आणि नंतर मग गरम पाणी टाकलं, कारण गरम पाणी टाकल्यावर भाज्या छान होतात आणि त्याच्यावर तेल पण येतं असं म्हणतात. इथं आता फायनली आपली लाल भडक अशी वांग्याची भाजी तयार झाली आहे. कारण मला तर खूप आवडते. पहिली वांग्याची भाजी अशी आवडत नव्हती, अजिबात खाऊ वाटत नव्हती, पण आता आवडते. कारण माणसाच्या जी आवड आहेत ना ते प्रत्येक वेळेला आवड बदलते, प्रत्येक वेळेला आवड बदलते, तशीच माझी पण आवड बदलली आता. तर इथं मागाशी जी मी म्हणजे खिसून ठेवलेलं होतं रताळं, तर त्याचंच खीर बनवायला चालू आहे. पण व्हिडिओ अर्धाच झाला, कारण पुढे व्हिडिओच झाला नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता माझ्या मोबाईलला, त्यामुळे पुढचा व्हिडिओ काही मला करता आला नाही. त्यामुळे मग मी तिथवरच घेतला. तरी पण मी तोंडानं सांगते तुम्हाला की जे खिसून घेतलेलं होतं तर ते आधी तुपात भाजून घेतलं छान, जोपर्यंत मऊ होत नाही रताळं तोपर्यंत ते भाजून घेतलं आणि उकळायला दूध त्याच्यात ओतलं आणि मग नंतर वरून तुपामध्ये भाजून काजू, बदाम, मनुके जे आपल्याला टाकायचं ते टाकून घेतलं. तर आपली फायनली खीर तयार झाली, ती खूप छान लागत होती. तुम्हीच त्या एका नक्की ट्राय करून बघा, एक दोन जर रताळे असले तर. आणि तसं पण माझी पौर्णिमा होती, दुपारी सोडायची होती, त्यामुळे मला गोड तर लागतंच उपवास सोडताना म्हणून. आणि त्या काळा तिखटाचं 2 महिन्यापासून आमचं जे काळा तिखट आहे ते रेंगाळी पडत होतं तसंच. तर फायनली आज मुहूर्त लागलं होतं त्या काळ्या तिखटाला, त्या दिवशी करून आणलं होतं. आणि आणल्याच्या नंतर ना ते जास्त भाजण्यात नाही आलं आम्हाला. जास्त असं काळं भाजावं लागतं म्हणा, तेव्हा काळं तिखट जे आहे ते काळं होतं. म्हणून मग जरा थोडंसं लालसरच वाटत होतं. मग घरी त्याच्यामध्ये थोडंसं विलायची टाकली, लवंगा टाकल्या आणि विलायची नाही टाकली, फक्त लवंगाच टाकल्या 5-6 आणि जे काळे मिरे असतात ते टाकले आणि तेल छान असं वाटीभर उकळून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये टाकलं आणि ते हलवत होत्या काकू. आणि मग 2-3 भरण्या भरल्या आमच्या. 1 किलोचं आणलं असतं बरं झालं असतं वाटायला लागलं. नंतर 3 भरण्या भरून ठेवल्या आणि आता इथं संध्याकाळच्या दिवाबत्तीचा टायमिंग झाला आता.
बत्तीचा टाईम झाला आहे, आता दिवाबत्ती करायची. संध्याकाळचा टाईम झाला आहे, आता कुंकुमार्चन वगैरे करायचं आहे.
तर आता मला इथं दिवाबत्ती करायची होती, त्यामुळे मी अगोदर लाईट आज दुपारचे गेल्यामुळे ते खटके बंद करून ठेवले होते. अगोदर लाईट वगैरे लावली आणि नंतर आता इथं मी जे डबीत कुंकू दिसते तुम्हाला, तर ते जे कुंकू आहे ना, ते प्रत्येक वेळेस मी जे कुंकुमार्चन केलेलं होतं तर तेच कुंकू वापरते मी प्रत्येक वेळेसच. कारण दरवेळेसच कुंकू वापरायचं आणि मग ते तसंच ठेवायचं आणि त्या त्या कुंकाचा वापर तेवढा कोण करणार. आता तर टिकल्याचा जमाना निघाला आहे, सगळे टिकल्याच वापरतात, कुंकू काय कधीतरीच लावण्यात येतं. तरी पण मी ना आमच्या मिस्टरांना हे जे कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे तर त्यांना ना छोट्याशा डबीमध्ये घालून गाडीवर देत असते. त्यांना सांगितले की रोज तुम्ही हेच कुंकू लावायचं गाडीवर असताना. त्यामुळे मग त्यांच्यासोबत एक डब्बी दिली मी आणि बाकीची एक डब्बी घरी भरून ठेवलेली आहे आणि त्याच्यातूनच कुंकुमार्चन करते मी.
ओम हिरण्यवर्णं सुवर्णरजतस्रजं चन्द्राहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मे आवह नमो नमः. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी एष्वा हिरण्यवेदायो गामेश्व पुरुषानहं नमो नमः.
आता तुळशीला दिवा लावायला चालू आहे. कुंकुमार्चन वगैरे झालं माझं. आणि मी ना असं रोज कुंकुमार्चन प्रत्येक वेळेस नाही करणं झालं तरीसुद्धा माझा नियम असतो की प्रत्येक पौर्णिमेला मी कुंकुमार्चन करते देवीचं. येडेश्वरी देवी आणि तुळजाभवानी ह्या दोघीच्या मूर्त्या ठेवून मग कुंकुमार्चन करते. तर इथे बघा आपलं कुंकुमार्चन झाले. आता हे जे कुंकू आहे तर मी सकाळीच डबीत भरून ठेवते, तोपर्यंत रातभर असंच ठेवणार कुंकू. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाय.